निर्भय महाराष्ट्र पार्टीची दिंडोरी तालुका कार्यकारिणी आज जाहीर झालेली आहे आणि या कार्यकारिणीचा कार्यकाळ फक्त शंभर दिवसांकरता असून दिंडोरी विधानसभा, ज्याला दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघ असं संबोधलं जातं, त्याचे संभाव्य उमेदवार म्हणून चंदर गायकवाड यांची उमेदवारी आम्ही जाहीर करतो आहोत. चंदर गायकवाड, तर चंदर गायकवाडांच्या या उमेदवारीला या सगळ्या उपस्थित आणि अनुपस्थित असलेल्या सगळ्या निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या सगळ्या सदस्यांचा प्रचंड पाठिंबा मिळतो आहे आणि ही उमेदवारी काहीतरी वेगळा मेसेज या सगळ्या मतदारसंघामध्ये निश्चित स्वरूपात देईल. आणि या निमित्तानं आज जाहीर झालेले जे पदाधिकारी आहेत त्याच्यात प्रामुख्यानं नाशिक जिल्हा उपाध्यक्ष आणि पेठ, सुरगाणा, कळवण आणि दिंडोरी या चार मतदारसंघांचे प्रभारी म्हणून श्री नामदेवराव गावित यांची आज निवड झालेली आहे. त्यांच्यावर या चार विधानसभा मतदारसंघांचा जबाबदारीचा भार आम्ही देतो आहोत. आणि त्याचबरोबरीनं तालुका प्रमुख म्हणून दिगंबर गायकवाड, का तालुका कार्याध्यक्ष म्हणून कैलास बेंडकुळे आणि तालुका शहर अध्यक्ष म्हणून आपले संजय सिंघवी सर यांची निवड झालेली आज. आणि जिल्हाध्यक्ष श्री राजेंद्र गायधनी यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांनी स्वतः ही सगळी कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. सगळ्या निवड झालेल्या कार्यकारिणीला मी अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि जनहितार्थ कामं करताना ही लोकं कुठल्याही प्रकारचा पैसा अडका कोणाचा खाणार नाही, कोणाच्या समोर लचणार नाही, झुकणार नाही, वाकणार नाही, पण सगळ्यांना न्याय देऊ शकतील. आणि एका बाजूला भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी महाराक्षस उभे असताना दुसऱ्या बाजूला आमचे सत्यवादी सगळे छोटे छोटे माणसं ही त्यांच्या पुढे टक्कर देण्यासाठी साठी उभी राहतील आणि या परिसरामध्ये भ्रष्टाचार विरहित वातावरण तयार करण्यासाठी आणि जनसामान्यांना न्याय मिळण्यासाठी ही कार्यकारिणी काम करेल अशी मी ग्वाही देतो.
वंदे मातरम, वंदे मातरम.